आज भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आहे. आज झारखंड या राज्याचाही जन्मदिवस आहे. त्यांच्याच जन्मदिवशी झारखंड हे नवीन राज्य तयार झालं. आणि भगवान बिरसा मुंडा यांचं कार्य जर बघितलं तर राष्ट्रपिता ही संकल्पना खरं तर म्हणजे भारतासारख्या हजारो वर्षाचा इतिहास असलेल्या देशाचा कोणी पिता असू शकतो हे मला पटत नाही. पण ठीक आहे, स्वतंत्र भारताचे पिता म्हणून जर महात्मा गांधींचं स्थान असेल तर त्यांच्या इतकंच महत्त्वाचं कार्य देशातल्या अनेक लोकांनी केलंय, त्यांच्या पूर्वी केलंय आणि त्यांच्यापैकी एक हे बिरसा मुंडा. ते राष्ट्रपिता का नाही हा प्रश्न माझ्या मनात पडला. बिरसा मुंडा यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तरचा, म्हणजे महात्मा गांधींनंतर सहा वर्षांनंतरचा जन्म. झारखंडसारख्या अतिशय मागास दुर्गम प्रदेशातला छोटा नागपूर भाग आहे आणि तिथे मुंडा नावाची एक आदिवासी जनजाती जमात, त्यांच्यातला त्यांचा जन्म आणि आयुष्य अवघं पंचवीस वर्षाचं. नऊ जून एकोणीसशेला बिरसा मुंडा यांचा ब्रिटिशांच्या तुरुंगात मृत्यू झाला. ब्रिटिशांनी त्यांना विष पाजून त्यांची हत्या केली असा आरोप केला जातो. ब्रिटिशांच्या दाव्यानुसार ते कोणत्या तरी आजाराने मरण पावले. पण या अवघ्या पंचवीस वर्षाच्या आयुष्यात त्यांनी जी क्रांती घडवून आणली ती खरोखर थक्क करायला लावणारी आहे. बिरसा मुंडा यांना मुंडा आणि झारखंडमधील अनेक अन्य आदिवासी समाजात भगवान म्हणजे देवाचं स्थान दिलं जातं, कारण एवढा मोठा बदल या माणसानी या समाजात केला. म्हणजे एकीकडे ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र लढा देखील उभारला आणि दुसरीकडे जो सनातन धर्म आहे आदिवासींचा, जनजातींमधला जो त्यांचा सनातन धर्म आहे त्याबाबतही त्यांनी जनजागृती केली. हे सगळं अवघ्या पंचवीस वर्षाच्या आयुष्यात. मुंडा ज्या भागात जन्मले होते त्या भागात जनजातींचं प्राबल्य होतं. हजारो वर्षांपासून लोक इथे राहतात, त्यांच्या त्यांच्या उपासना पद्धती, निसर्गपूजक आणि जमिनीची मालकी सामूहिक असते आणि आपली जिथे एकाच ठिकाणी जमीन असेल तिथे येऊन शेती करायची, अन्यथा जंगल आणि त्याच्यावरचं उपजीविका अशा सगळ्या गोष्टीतला यांचा साधारणतः या मुंडा समाजाचं साधारणतः अशा प्रकारचं वर्णन करता येईल. जेव्हा देशात ब्रिटिशांचं राज्य आलं तेव्हा दोन गोष्टी झाल्या. ब्रिटिशांनी हे सगळं जंगल आणि जंगल भाग स्वतःच्या ताब्यात घेतला, कारण तिकडनं वसुली करायला त्यांना हवी होती. आणि दुसरी गोष्ट त्यांनी केली ती म्हणजे या भागात त्यांनी जमीनदारी आणली आणि ख्रिस्ती धर्म प्रसार मोठ्या प्रमाणावर सुरू केला. हे जमीनदारी आल्यामुळे काय झालं तर जमीनदार आणि सावकारांनी या जनजातींना स्वतःच्या प्रभावाखाली आणलं. शेतसारा वसूल करायच्या नावाखाली त्यांनी ही जमिनीची मालकी जमीनदारांनी आणि सावकारांनी स्वतःच्या नावावर केली आणि ज्या जमिनीत हे जनजाती आदिवासी कसत होते जी जमीन त्यांची होती तिथेच ते गुलाम झाले, तिथेच ते या सगळ्या सावकारांसाठी आणि जमीनदारांसाठी काम करायला लागले आणि जमीनदार बेसिकली ब्रिटिशांनी तिकडे आणले होते. शाळेत जायचं, शाळेत दाखला घ्यायचा तरी तुम्हाला धर्मपरिवर्तन करायला लागायचं. बिरसा मुंडा यांनाही शाळेत प्रवेश घेताना ते एका जर्मन मिशनरी शाळेमध्ये गेले होते आणि या शाळेत प्रवेश घेताना त्यांना स्वतःचा धर्म त्याग करून ख्रिस्ती धर्माचा स्वीकार करावा लागला. त्यांचं नाव देखील बिरसा डेव्हिड असं ठेवण्यात आलं होतं. पण बिरसा मुंडा यांच्यात लहान वयातच इतका स्वाभिमान होता की जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शाळेमध्ये आपल्याला आपल्या मुंडा समाजाचा, आपल्या जनजातींचा अपमान केला जातो, त्यांच्या चालीरीतींचा अपमान करतो, तेव्हा त्यांनी निषेध केला आणि ते वर्गाच्या बाहेर पडले. त्यांनी शाळेवर, वर्गावर बहिष्कार टाकला. त्याच्यासाठी त्यांना शाळेतनं काढण्यात आलं. शाळेतनं काढण्यात आल्यावर त्यांनी त्या धर्माचाही त्याग केला आणि त्यांनी पुन्हा स्वतःचा आपला मूळ धर्म आहे त्याचं पालन करायला सुरुवात केली. या भागात इतकी गरिबी होती, इतकी वाईट परिस्थिती होती की पोटासाठी एकदा बिरसा मुंडा यांनी एका मृतदेहावरचे दागिने ते विकून घरच्यांना जेवू घालायची वेळ, एवढी वाईट परिस्थिती त्यांच्या घरात आली होती. आणि ते असताना तरी देखील तू आपल्या संस्कृती मोडलीस म्हणून त्याच्या वडिलांनी, त्याच्या आईनी त्यांचा धिक्कार केला की तू पोट्यासाठी अशी लाचारी पत्करलीस. आणि त्या ह्याच्यातनं ते घराबाहेर पडले. घराबाहेर ते जंगलात फिरत असताना त्यांची भेट आनंद पांडे यांच्याशी झाली. ते तिकडचे पंडितजी म्हणून ओळखले जात. त्यांनी बिरसा मुंडा यांना आपलंसं केलं आणि त्यांना दोन वर्ष त्यांच्यासोबत ठेवून घेतलं. या दोन वर्षाच्या कालावधीत त्यांनी बिरसा मुंडांनी वेगवेगळ्या झाडपाला आणि औषधी, वनौषधी यांच्यावर याचं ज्ञान आत्मसात केलं. त्याच प्रकारे त्यांनी भगवद्गीता, रामायण, महाभारत यांचं ज्ञान आत्मसात केलं आणि दोन वर्षांच्या अंतराने ते जेव्हा आपल्या गावी परतले तेव्हा त्यांनी तिथल्या लोकांना एक मंत्रमुग्ध करून ठेवलं, आपल्याला ईश्वराचा साक्षात्कार झालाय. तेव्हा हे लोक सिंगबोंगा म्हणून एका देवाची, जो त्यांचा प्रमुख देव होता, पण इतर देवांची पूजा करायची, पण त्यांची पूजा त्या सिंगबोंगांनी आपल्याला दर्शन दिलं आणि त्यांनी आपल्याला उपदेश केला, हे त्यांनी गावागावात जाऊन सांगायला लागले. आणि त्यांची जी शिकवणी होती ती शिकवणी ऐकायच्यामध्ये काय तुम्हाला वेगळं दिसतं, कारण मी आता याच्या राजकारणाकडे पाचच मिनिटात येणार आहे, कारण राजकारण महत्त्वाचं आहे. काय शिकवण होती? गायीची पूजा करा, घरात तुळशी वृंदावन म्हणजे तुळशीची पूजा करा, प्राण्यांचे बळी द्यायचे बंद करा, देवाची पूजा करताना थोडेसे तांदूळ किंवा थोडं धान्य याच्या साह्याने पूजा करा, शाकाहारी व्हा. गळ्यात आदिवासी लोकांनी जानवं घालायला सुरुवात केली. आणि गुरुवार गुरुवार हा त्यांचा श्रद्धेचा म्हणजे सिंगबोंगाचा दिवस म्हणून त्यांनी पाळायला सुरुवात केली. अन्य देवांची पूजा, अनेक देवांची पूजा करायची जी एका एका देवाची सिंगबोंगाची पूजा करा, एवढा साधा म्हणजे साधा सोपा सरळ. आणि त्याच्याबरोबर ते लोकांना उपचार करायला लागले, लोकांची सेवा करायला लागले आणि त्यामुळे त्यांचं त्यांचा प्रभाव एवढा वाढला की बिरसा मुंडा हे या भागामध्ये एक प्रकारची आख्यायिका झाली आणि त्याच्यामुळे त्यांचं वाढतं प्रस्थ ख्रिस्ती मिशनऱ्यांना आणि जमीनदारांना सहन झालं नाही. त्यांनी ब्रिटिशांकडे त्यांची तक्रार केली. सुरुवातीला तिथल्या मुंडा सरदारांच्या साह्याने त्यांनी बंड केलं, पण ते बंड सुरुवातीला यशस्वी झालं नाही. याचं कारण म्हणजे तेव्हा ते संघटित नव्हते, पण ती घोषणा बिरसा मुंडांनी केली. केव्हा? जेव्हा महात्मा गांधी ब्रिटिश सरकार देवानी पाठवलेलं राज्य आहे वगैरे अशा भ्रमात होते, त्यावेळेला बिरसा मुंडांनी घोषणा केली होती की राणीचं राज्य जाणार आहे आणि आपलं राज्य येणार आहे. हा काळ कधीचा? अठराशे नव्वदच्या कालावधीतला. तेव्हा बिरसा मुंडांनी ही घोषणा केली होती आणि त्याच्यामुळे ब्रिटिश राज्यात खळबळ उडाली होती. त्यांना अटक करण्यात आली, त्यांना काही काळ तुरुंगवास भोगावा लागला होता. तुरुंगातनं बाहेर आल्यावर त्यांनी मुंडा समाजाचं आणि अन्य आदिवासी समाजाचं सशस्त्र संघटन उभं केलं होतं. आणि अर्थात आदिवासींकडे कसली शस्त्र असणार? तीर, कामटा, धनुष्यबाण आणि तलवार, भाले या साह्याने तिने ब्रिटिशांविरुद्ध लढा उभारला. सहा हजार मुंडा आणि अनेक अन्य जनजातींना त्यांनी एकत्र केलं, त्यांची सशस्त्र सेना त्यांनी उभारली आणि त्यांनी ब्रिटिशांना त्या भागातनं सळोकापळ करून ठेवलं. सुरुवातीच्या काळात त्यांना विजयही मिळवले, पण नंतर मात्र ब्रिटिशांनी त्यांचा पराभव करण्यासाठी बाकी बाहेरच्या भागातनं तेव्हा त्यांनी तुकड्या आणल्या. त्यांच्या डोक्यावर पाचशे रुपयाचं इनाम ठेवलं. पाचशे रुपये अर्थात तेव्हा भरपूर होते, पण या पैशाच्या इनामापोटी बिरसा मुंडा पकडले गेले. जेव्हा ते पकडले गेले तेव्हा त्यांच्या हातापायात बेड्या घालून त्यांना न्यायालयाकडे नेण्यात आलं. त्यांना बघायला अलोट गर्दी त्या भागातली. वय किती असेल म्हणजे हार्डली बावीस किंवा तेवीस वय असेल बिरसा मुंडांचं, आणि त्यांना बघायला अलोट गर्दी तिथे जमा झाली होती. त्यांना तुरुंगात ठेवलं आणि या तुरुंगातच त्यांचा एकोणीसशे साली नऊ जून एकोणीसशे साली मृत्यू झाला. पण त्यांच्या मृत्यूनंतर हे वादळ त्यांनी जे निर्माण केलं होतं ते शांत झालं नाही. त्याच्यानंतर आठ वर्षांनी ब्रिटिशांना आपला कायदा बदलावा लागला. Chota Nagpur tenancy act nineteen zero eight म्हणजे एकोणीसशे आठ साली ब्रिटिशांनी हा कायदा बदलला आणि तेव्हा त्यांनी जनजातींची जमीन, वनवासींची जमीन इतरांना द्यायला त्याच्यावर त्यांनी एका प्रकारची मनाई केली. एवढा त्यांचा प्रभाव बिरसा मुंडांचा होता. आणि मला आश्चर्य वाटतं म्हणजे जी जी चळवळ, जी चेतना बिरसा मुंडांनी कोणतंही तंत्रज्ञान, कोणतंही परदेशी विद्यापीठातलं शिक्षण असेल किंवा शहरी भागात कधीही न जाता त्यांनी जी एक चेतना आपल्या सगळ्या भागात निर्माण केली, मला आश्चर्य वाटतं की शालेय इतिहासात, कॉलेजच्या इतिहासात हा इतिहास आम्हाला शिकवला का गेला नाही? भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास म्हणजेच फक्त महात्मा गांधींचा इतिहास, फक्त काँग्रेसचा इतिहास, एवढंच फक्त शिकवलं गेलं. नाही म्हणायला थोडेसे भगतसिंग, थोडेसे सावरकर, इकडे तिकडे थोडंसं शिकवलं गेलं असेल.
पण हा जो सगळा इतिहास आहे ज्याच्यामध्ये मुंडा लोकांनी, ज्याच्यामध्ये संथाळ लोकांनी, ज्याच्यामध्ये भिल्ल लोकांनी, ज्याच्यामध्ये रामोशांनी, ज्याच्यामध्ये अनेक जनजातींनी ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र लढा उभारला होता आणि ब्रिटिशांनी त्यांना खूप हालहाल केले, त्यांच्या त्यांच्यावर खूप अत्याचार केले. या मुंडांच्या बंडातही हजारो महिला आणि मुलांना त्यांनी तुरुंगातही टाकलं, कत्तलही केली. पण हा सगळा इतिहास हे आपल्याला शिकवलाच गेला नाही. आणि जो शिकवला गेला त्याच्यामध्ये काय शिकवलं गेलं तर बिरसा मुंडा हे ख्रिस्ती झाले होते किंवा त्यांचा जो धर्म आहे त्याचा हिंदू धर्माशी काही संबंध नाही, तो आपला एक वेगळाच धर्म आहे. आणि जी जागृती बिरसा मुंडांना जे साक्षात्कार वयाच्या शाळेत असताना म्हणजे कितव्या वयात झाला असेल, बाराव्या तेराव्या वर्षी जो त्यांना साक्षात्कार झाला तो साक्षात्कार नंतर भारत सरकारला झाला नाही. आज भारतामध्ये म्हणजे आज या सगळ्याचा राजकारणाशी काय संबंध आहे हा प्रश्न का विचारला जातोय, कारण आता छत्तीसगडमध्ये दुसऱ्या टप्प्याची निवडणूक आहे, मध्य प्रदेशमध्ये निवडणूक आहे, मिझोराममध्ये निवडणूक आहे. ही तिन्ही राज्य महत्त्वाची आहेत. याचं कारण म्हणजे छत्तीसगडची तीस टक्क्याहून जास्त जनसंख्या आहे, लोकसंख्या ही जनजातींची आहे. मध्य प्रदेशमध्ये एकवीस टक्के, मिझोराममध्ये तर नव्वद टक्क्याहून जास्त जनता, अरुणाचलमध्ये अडुसष्ट टक्के जनता, मणिपूरमध्ये पस्तीस टक्के जनता, मेघालयमध्ये शहाऐंशी टक्के जनता, महाराष्ट्रात नऊ टक्क्याहून जास्त जनता ही जनजातींची आहे. आणि ज्या वेगाने देशाच्या स्वातंत्र्यानंतर म्हणजे आपलं सरकार आल्यानंतर या भागामध्ये ख्रिस्ती मिशनऱ्यांचा धुमाकूळ घातला गेला, अनेक राज्यांचा धर्म संपूर्णतः बदलला गेला, जे जे जनजातीतले होते त्यांचं संपूर्ण ख्रिस्तीकरण करण्यात आलं. मणिपूरच्या राजकारणात जे मैतेई विरुद्ध कुकी आणि हे सगळं करण्याचा प्रकार आहे त्यालाही धर्माचा धर्माची फोडणी दिल्याशिवाय हे होणार नाही. म्हणजे एकीकडे म्यानमारमधनं तिथल्या लोकांना भारतात आणायचं, चाळीस हजार लोक त्यांना येऊन सेटल करण्यात आलेलं आहे, का तर मुख्यतः धर्मासाठी. आणि मणिपूरमध्ये धर्माच्या आधारावर तुम्ही मैतेई विरुद्ध कुकी अशा प्रकारची वाटणी करायची. आणि मला वाईट वाटतं, म्हणजे खरोखर संताप होतो की हे इंडिया आघाडीचे घटक पक्ष, त्याच्यातले काही हिंदुत्ववादी आहेत, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारेही आहेत, ते आज या इटलीच्या दरबारापुढे झुकून अशा प्रकारचं राजकारण करतायत की ज्याच्या प्रकारे एकीकडे आदिवासी सन्मानाची भाषा केली जाते. कारण का यांच्यापैकी कोणीतरी प्रशांत किशोर असतील किंवा यांचे कोणते रणनीतिकार असतील, यांनी त्यांना सांगितलं असावं की बघा हा आठ साडेआठ टक्के आदिवासी समाज आहे, म्हणजे त्यांची संख्या दहा कोटीपेक्षा जास्त आहे. या आदिवासी समाजामध्ये हिंदुत्वाबद्दल नाराजी आहे, त्यांना तुम्ही जाऊन समजावा, त्यांना तुम्ही शिकवा की तुम्ही हिंदू नाही आहात, तुमचा धर्म हा वेगळा धर्म आहे, सनातनशी तुमचा काही संबंध नाही आहे, समान नागरी कायद्याला तुम्ही विरोध केला पाहिजे. म्हणजे समान नागरी कायदा जर आणला तर त्याला विरोध करायला या जनजातीच्या लोकांना पुढे केलं जाईल.
आणि त्याच्यातनं एका भारतीय समाजात दुफळी पाडवायचं राजकारण हे जे केलं जातंय त्याला उत्तर द्यायचं असेल, म्हणून म्हटलं की मला लाज वाटली अशासाठी की जर मी स्वतःला राजकीय विश्लेषक म्हणत असेल तर बिरसा मुंडांचं चरित्र वाचायला, जे आज मी काही थोडंसं वाचलंय ते वाचायला वयाची चाळीस वर्ष का उलटून गेली, हे मी आधी का नाही वाचलं? मी छत्तीसगडला जाऊन आलेलो आहे, म्हणजे साधारणतः मला माहिती होती, नावं माहिती आहेत, पण त्यांचं चरित्र हे हे वाचलं नव्हतं. याचं कारण या गोष्टी आपल्याला शिकवलं गेलं नाही. इतिहास हा खूप मोठा आहे, कोणाचा अनादर करायचा उद्देश नाही आहे, महात्मा गांधींच्या योगदानाचा बद्दल काय अनादर करायचा बिलकुलच उद्देश नाही आहे, पण या देशात इतिहास जो व्यापक आहे तो शिकवायच्याऐवजी व्यक्तिमहात्म्य जर एक तयार केलं गेलं असेल नेहरू गांधी घराण्याबद्दल आणि आता वद्रा घराण्याबद्दल जर एक लोकांच्या मनात एक हे तयार केलं गेलं जात असेल, गारूड तयार केलं जात आणि ठिकठिकाणच्या राज्यातल्या त्या त्या राज्यातल्या घराण्यांबद्दल, तर त्याच्यातनं या अशा लोकांबद्दल हे खरे देशाचे नायक आहेत आणि त्यांचा उठाव हा खरं तर सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. हा इतिहास आपण शिकू शकलो, हा आदिवासी समाज, जनजातीय समाजाबद्दल आपण अधिक माहिती गोळा करू शकलो, त्यांच्यापर्यंत संवाद साधू शकलो, त्यांच्यापर्यंत पोचू शकलो, तर हे जे कुटील राजकारण आहे की जे जनजातींना त्यांच्या मनात विष घालून, कारण ही साधी भोळं लोकं असतात, त्यांच्या विरुद्ध काहीतरी तुमच्या जमिनी अदानीला विकायचे आहेत, तुमचं तुमच्या जमिनी मोदी सरकार ताब्यात घेणार आहे, तुम्हाला तिथे दुसऱ्या लोकांना आदिवासी दर्जा देऊन तुमचं रिझर्वेशन काढून घ्यायचं आहे, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांच्या मनात भरून समाजात दुफळी माजवण्याचा हा हेतू आहे. तो जर असफल ठरवायचा असेल तर हा आपला इतिहास, हा खरा इतिहास सगळ्यांनी वाचायला हवा आणि तसेच आत्मसात करायला हवा. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.